असं झालं बा. काय
तर आता आम्ही आलेलो आहे शेतामध्ये.
लक्षात राहणार
शेतामध्ये हे आहेत आनंदराव. आनंदराव, आज आनंदराव आपल्याला चिकन आणि मटन करून खाऊ घालणार आहेत.
पाणी नाही. होय? पहा पाणी आणलं नाही गाणं.
तर त्यांची सगळी पद्धत कशी आहे ती आज आपण पूर्णपणे बघणार आहोत. हा त्यांचा गॅस.
ही बनवण्याचा गॅस,
थांबा, बरोबर त्याचं झाऱ्या असतं तसं आमच्या आनंदराव बरोबर त्याची गॅस संघच असतं.
गॅस ही खासियत.
वा वा, छान. खास ट्रक स्टाईल न आज बनवून घेणार आहे आपण.
कुठं आहे?
हे सरपंच दोन नंबरचे आचार्य आहेत,
खायला आलो म्हणजे तो
आणि
ते आलेले आहेत.
फक्त
लय ह्यूज येते पंचाला.
हम्म. आता या ठिकाणी वारं लागून म्हणून पाल बांधायला चालू आहे. आनंदराव आता काय करायला लागलाय?
मटण कापावलं का?
मटन नाही, चिकन आहे.
Chicken chicken
chicken स्वच्छ करताय, बारीक करून घ्यायला लागलाय.
हा.
काय करताय?
कांदा चिरवले, कांदा टमाटर
कांदा चिरताय काय? बर,
तर ते वाळल्या स्नॅपवर लावा मग.
झालं लगेच.
मोठाच ठेवणार का नाही?
हा.
ओके.
कांदा घरकुल.
घरकुल मसाला,
घरकुल मसाला टाकलेला आहे काय? ठीक आहे.
धना पावडर.
धना पावडर, एवढा मोठा टोमॅटो टाकणार. ओके. ही आली हळद,
हा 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 बर बर.
पातेलं ठेवलेलं आहे गॅसवरती. हे आलं तेल.
कंपनीत आहे. आतमध्ये ठेव.
हे कांदा वगैरे सगळं आता या टोमॅटो या तेलामध्ये टाकलेला आहे. हे आलं चिकन. बर आनंद भाऊ, आता हे किती वेळ ठेवायचं?
आता लय झाले, पंधरा मिनिटात तुमचं होऊन जाईल.
पंधरा मिनिटात. ओके. या चिकन मध्ये मीठ टाकायचं राहिलं होतं, आता वरून मीठ टाकलेलं आहे.
मग कुठे गेला?
मस्त असा वास देखील यायला लागलेला आहे. हम्म. हे आली कोथिंबीर, थोडस हळद. मस्तपैकी हे शिजलेलं आहे आता.